मुख्याध्यापक महोदय आणि सरोडे गावचे सरपंच या दोघांवरती योग्य कारवाई प्रशासनाकडनं व्हावी यासाठी पोलीस ठाणे राधानगरी पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही तक्रार दाखल करण्यासाठी आलो आहे तर शिक्षण आयुक्त यांच्याकडे याबाबतची तक्रार करण्यात आली आहे बेकायदेशीरित्या ते मुख्याध्यापक झालेले आहेत आणि बेकायदेशीर त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना ते वर्तन करण्यासाठी भाग पाडत आहेत आमच्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्याच्या दुकानावर हल्ला झाला त्याचं नुकसान करण्यात आलं त्याला जेवळी मारण्याची धमकी देण्यात आली त्या सरोवर गावाच्या सरपंचा तर सगळ्या जणांनी बलिदान मास पाळला गेला पाहिजे आणि अशी जर प्रवृत्ती कोणती जर समाजामध्ये प्रवृत्त म्हणजे यापासून वंचित करत असेल तर अशी प्रवृत्ती ठेचून काढली गेली पाहिजे त्यासाठी आम्ही आत्ताच इशारा देतो आहोत की ह्या प्रकरणात सगळ्यांनी लक्ष घालावं हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या हल्ले जर परत परत घडत राहिले तर मोठं आंदोलन उभं केलं जाईल ती मुलं घोषणा देत होती का टोपी घातली होती का कोणता स्कार्फ घातला होता का फक्त पायामध्ये चप्पल घातलेली नसताना चाळीस मुलांना मुख्याध्यापकांनी घरी पाठवलं त्यांना रांगा लावलं त्या ठिकाणी वेगवेगळ्या वेग पद्धतीची पनिशमेंट त्यांना केली यांनी मला सलून मध्ये येऊन शिवेगा सोबत दुकानचं काही नुकसान केलेलं आहे परत तिथं सलून कसं चालू देणार नाही असे धमकी दिलेले आहे याबद्दल म्हणजे समजून नाही चाललं तर चालल पण धर्माबद्दल आम्ही टक्के कटिबद्ध असतो अटक झाली पाहिजे कारण त्यांनी आमच्या संघटने अशा पद्धतीची जे काय वागणूक आपण काय कोल्हापूरचा बिहार करून ठेवायचं ठरवलेलं आहे का आणि तेही हिंदू आहेत आम्ही हिंदू आहे पण आमच्या राजाविषयी जर त्यांच्या मनामध्ये जर अभिमान नसेल तर अशी प्रवृत्ती नक्कीच आम्ही या भूमीवरती टिकू देणार नाही जय श्रीराम मी राधानगरी तालुका संघटक प्रदीप सूर्यवंशी माझं सरवळी ते सलून आहे ब सध्या छत्रपती संभाजी महाराज यांचा बलिदान मास चालू आहे सरवळीतील काही किसनराव मोरे स्कूलची मुलं छत्रपती संभाजी महाराज यांचा बलिदान मास पा पाहणार आहेत त्या संदर्भात प्राचार्यांनी त्यांना पाल की न पाहावं यासाठी त्यांना शिक्षा किंवा पनिशमेंट केली काही मुलांना शाळेतून बाहेर काढण्यात आल्या त्यानंतर त्या मुलांनी माझ्याशी संपर्क साधला असता मी सरपंचांना वैयक्तिक भेटल्यानंतर त्यांनीसुद्धा मला त्याबद्दल विचारून चौकशी करतो असं वक्तव्य केलं आज सकाळी पुन्हा ती मुलं शाळेतून माझ्या येथे आल्यानंतर त्यांनी मला घडलेला सकाळचा प्रकार सांगला की बाबा त्यांना शाळेतून पुन्हा बाहेर काढण्यात आलेला आहे त्या संदर्भात मी विश्व हिंदू परिषद जिल्हाध्यक्ष माननीय श्री कुंदनजी पाटील त्यांना कॉल केला व शाळेचे मुख्याध्यापक भैया मोरे यांचा यांच्याशी कॉन्टॅक्ट जोडून दिला असता त्यांच्यात जे कॉन्व्हर्सेशन झाले त्या रागाच्या भरात सरवडीचे सरपंच मान्य स रणधीरजी मोरे यांनी मला सलूनमध्ये येऊन शिवीगावसोबत दुकानचं काही नुकसान केलेलं आहे परत तिथं सलून तसं चालू देणार नाही असे धमकी दिलेले आहे याबद्दल म्हणजे सलून नाही चाललं तर चालेल पण धर्माबद्दल आम्ही शंभर टक्के कटिबद्ध असतो कारण छत्रपती संभाजी महाराजांनी जे बलिदान दिले त्याबद्दल सर्वांना म्हणजे आत्मीयता असलीच पाहिजे आणि सदर मुलं या कार्याकडे सध्या वळत आहे त्याचा आम्हाला आनंद आहे पण काही असे समाजकंटक आहेत की ते त्यांना विरोध करतात सोबत आम्ही कार्यकर्तो म्हणून आम्हाला प्रत्येकाला धमकावलं जातं आहे याबद्दल आम्ही राधानगरी पोलीस स्टेशन येथे तक्रार दिलेली आहे आणि या गोष्टीचाही निषेध करतो नमस्कार सरवडे ग्रा गावचे ग्र सरपंच श्रीयुत मोरे यांनी आमच्या विश्व हिंदू परिषदे राधानगरी प्रखंडाचे अध्यक्ष प्रदीपजी सूर्यवंशी यांच्या सोलूनमध्ये जाऊन त्यांच्या दुकानामध्ये जी, दुकाना जी तोडफोड केली ती फारच खेदजनक आहे त्या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी इथे आलो आहे संभाजी महाराजांच्याबद्दल ज्यांच्या मनामध्ये प्रेरणा आहे आणि संभाजी महाराजांच्यावरती जे प्रेम करतात अशा महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना मोरे हायस्कूलचे मुख्याध्यापक मोरे यांनी बलिदान मास्क पाळण्यापासून वंचित केले हे प, आ, या पद्धतीच्या गोष्टी वारंवार महाराष्ट्राच्या पाठीवरती होत आहेत आणि अशीच घटना सरोडे या ठिकाणी सर, राधानगरी या ठिकाणी झालेली या आहे याचा आम्ही सगळे जाहीर निषेध करतो मुख्याध्यापक महोदय आणि सरवडे गावचे सरपंच या दोघांवरती योग्य कारवाई प्रशासनाकडून व्हावी यासाठी पोलीस ठाणे राधानगरी पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही तक्रार दाखल करण्यासाठी आलो आहे तर शिक्षण आयुक्त यांच्याकडे याबाबतची तक्रार करण्यात आली आहे बेकायदेशीररित्या ते मुख्याध्यापक झालेले आहेत आणि बेकायदेशीररित्या त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना ते वर्तन करण्यासाठी भाग पाडत आहेत तर असे कोणतीही घटना या ठिकाणी झाली नाही पाहिजे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा सगळेच लोक आदर करतात आणि याचा अभिमान आहे म्हणून या महिन्यामध्ये बलिदान मास पाळला जातो तर सगळ्या जणांनी बलिदान मास पाळला गेला पाहिजे आणि अशी जर प्रवृत्ती कोणती जर समाजामध्ये प्रवृत्त म्हणजे यापासून वंचित करत असेल तर अशी प्रवृत्ती ठेचून काढली गेली पाहिजे तर पायामध्ये चप्पल घालून गेले नव्हते बलिदान मास अशा पद्धतीनं पाळला पाळला जातो सगळ्या संपूर्ण महाराष्ट्रभर बलिदान मास सगळे कार्य हिंदुत्वादी कार्यकर्ते पाळतात छत्रपती संभाजी महाराजांच्या बद्दल सगळ्या जणां सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये सगळ्या जनतेमध्ये आत्मीय प्रेम आहे आणि त्याचं प्रतीक म्हणून बलिदान मास पाळला जातो जे जा संभाजी महाराजांनी जे बलिदान दिलं त्या बलिदानाची आठवण म्हणून बलिदान मास पाळला जातो तर त्या ठिकाणी मुलं पायामध्ये फक्त चप्पल न घालता गेली होती आणि चप्पल न घालणं किंवा त्या शाळेचा युनिफॉर्म आहे का असं मुख्याध्यापकांना विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं असं सा काही नाही पण आमच्या शाळेमध्ये इतर जाती धर्माचे विद्यार्थी आहेत मग त्यांना विचारलं गेलं की या ती मुलं काही घोषणा देत होती का टोपी घातली होती का कोणता स्कार्फ घातला होता का फक्त पायामध्ये चप्पल घातलेली नसताना चाळीस मुलांना मुख्याध्यापकांनी घरी पाठवलं त्यांना रांगाय लावलं त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीची पनिशमेंट त्यांना केली अशी कोणतीही प्रावधान त्यांच्याकडे नियम शाळेमध्ये नाही आहेत किंवा शिक्षण आयुक्तांनी असे कोणतेही नियम त्यांना घालून दिलेले नसतानाही बेकायदेशीररित्या त्यांना पनिश करणं हे खरंच खेदजनक आहे आणि संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी आत्मीय प्रेम मनामध्ये बाळगणं हे जर ह्या महाराष्ट्राच्या भूमीवरती पाप ठरणार असेल तर मग असं सगळ्यांनीच पाप करायला पुढे आलं पाहिजे आणि या मुख्याध्यापकांच्यावरती निलंबनाची कारवाई नक्कीच झाली पाहिजे अशा संस्थाच आमच्या भूमीवरती चालल्या गेल्या नाही पाहिजे जर असे लोक विचारानं चालत असतील की फक्त पायामध्ये चप्पल न घालणं आणि मी माझ्या राजाबद्दल अभिमान जर बाळगत असेल आणि त्याबद्दल या शिक्षण संस्थेला जर अडचण होत असेल तर अशी शिक्षण संस्थाच जा बंद झाली पाहिजे देसाई हिंदू एकता आंदोलन जिल्हाध्यक्ष आज सरवडे गावात जे झालं आमच्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्याच्या दुकानावर हल्ला झाला त्याचं नुकसान करण्यात आलं त्याला जोळे मारण्याची धमकी देण्यात आली त्या सरोवर सरवडे गावाच्या सरपंचाचा आधी तर आम्ही निषेध करतो दुसरी गोष्ट कोल्हापूर जिल्ह्यात हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्यांच्यावर असे हल्ले वारंवार होत आहेत मध्ये एका कार्यकर्त्याच्या डोक्यात तलवार हल्ला झाला आम्ही गप बसलो आता सरवडे गावातसुद्धा हेच चालू आहे हिंदुत्वादी कार्यकर्त्यांना दमदाटी करणे त्यांची दुकान फोडणे व्यवसायावर हल्ला हल्ला करणे जर हे असं चालू राहिलं तर एकतर द गावाच्या प्रकरणात आम्ही राधानगरी बंदच्यासाठी मिटिंग घेऊन तो विषय लांबवणार आहोतच दुसरी गोष्ट कोल्हापुरात आता परवा जे इंद्रजित सावंत म्हणून तथाकथित पुरेगामी इतिहासकार आहेत त्यांना एक फोन आला फक्त तर त्याच्यावर महाराष्ट्र सगळ्या महाराष्ट्रभर सगळ्या रान उठवलं गेलं पण आमचे हिंदुत्ववादी सरकार असताना हिंदुत्ववादी दहा आमदार निवडून आलेले असताना इथं हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्यावर हल्ले होतात आणि त्याच्यासाठी कोणीही पुढे येत नाही यासाठी आम्ही आत्ताच इशारा देत आहोत की ह्या प्रकरणात सगळ्यांनी लक्ष घालावं हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्यावर हल्ले जर परत परत घडत राहिले तर मोठं आंदोलन उभं केलं जाईल हिंदुत्ववादी कार्यकर्ते हिंदुत्ववादी संघटना मिळून आम्ही गप्प बसणार नाही आणि इथून पुढे जर एकही हल्ला झाला तर सगळं कोल्हापूर आम्ही आंदोल आंदोलन करून हादरून सोडू म्हणजे एवढीच मागणी आहे की त्यांनी मुख्याध्यापकाने आणि जे सरोडेगावच्या प्रथम नागरी सरपंचांनी जे काही बेकायदेशीर अनाधिकृत कृत्य केलेलं आहे त्या कृत्याची त्याला त्यांना योग्य पद्धतीनं दंड मिळाला पाहिजे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आमचं तर म्हणणं असं आहे की त्यांना पहिल्यांदा अटक झाली पाहिजे कारण त्यांनी आमच्या संघटने विश्व हिंदू परिषद शिवप्रतिष्ठान यांना वेडेवाकडे बोललेले आहेत त्यांनी शिवीगाळ केलेली आहे त्यांनी आमचे प्रखंडाचे अध्यक्ष आहेत सूर्यवंशी यांनाही जीवे मारण्याची घरी घरात येऊन धम मारण्याची धमकी दिलेली आहे कोण तुझा अध्यक्ष त्या त्याच्या घरात जाऊन त्याला मारतो का अशा पद्धतीची जे काय वागणूक आपण काय कोल्हापूरचा बिहार करून ठेवायचं ठरवलेलं आहे का, का ए, तर आमची प्रशासनाला एवढीच विनंती आहे की प्रशासनाने याच्यावरती योग्य कारवाई केली तर आम्हाला ह्याच्यामध्ये दुसरे कोणतेही पाऊल उचलायची काही आवश्यकता नाही आणि तेही हिंदू आहेत आम्हीही हिंदू आहे पण आमच्या राजाविषयी जर त्यांच्या मनामध्ये जर अभिमान नसेल तर अशी प्रवृत्ती नक्कीच आम्ही या भूमीवरती टिकू देणार नाही त्यांनी एकतर त्यांचा स्वभाव बदलावा अन्यथा त्यांनी महाराष्ट्र सोडावा असे आमचे